Mahashivaratri निमित्त भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठीही भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. रुद्राभिषेक करून महाशिवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, बम बम बोले अशा नामस्मरणानं भीमाशंकर मंदिर परिसर दुमदुमलाय. भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा बघायला मिळाल्या. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे 6वं Jyotirlinga अर्थातच भीमाशंकर आहे. तर भीमाशंकरमधून थेट आढावा आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी घेतला, बघूयात.
Mahashivaratri निमित्ताने 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरला महादेवाची नगरी सजली आहे. विविध फुलमाळांनी भगवान शंकराचं हे मंदिर सजवण्यात आलेले आहे. संपूर्ण परिसराला विद्युत रोषणाई करत लखलखाट करण्यात आलेला आहे. महादेवाचा हा महान शिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी होतोय. रात्री 12 वाजता शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर मंदिर हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आज Mahashivaratri निमित्त थेट भीमाशंकरवरून हे दर्शन दिलं जातंय. खरं तर महाशिवरात्रीचा उत्सव प्रत्येक भक्तांसाठी एक वेगळी भावना असते. या भावनेतून 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा असेल, दर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने करत असतो. भीमाशंकर परिसरामध्ये मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, भीमाशंकर, पुणे.
तर भीमाशंकरमध्ये आपण उत्साह बघितला. शिवाय Mahashivaratri निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी आहे. दर्शनासाठी रात्रीपासूनच रांगा लागल्या असल्याचं देखील बघायला मिळत आहे.
Mahashivaratri निमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आज पहाटेपासूनच भाविकांची प्रचंड अशी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहाटेपासूनच या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र त्र्यंबकेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्र्यंबकेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि त्यामुळे भाविकांची त्र्यंबकेश्वरावर अनन्य अशी श्रद्धा असल्यामुळे आज पहाटेपासूनच या ठिकाणी त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आपल्याला अगदी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर मंदिराचा गर्भगृह आणि संपूर्ण मंदिर परिसरामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि आज खरं तर महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पहाटे 4 वाजेपासून तर उद्या रात्री 9 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 41 तास त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
त्र्यंबकेश्वरमध्ये हर हर महादेवचाच गजर आपल्याला ऐकायला मिळतोय. शिवाय Verul मधल्या श्री घृष्णेश्वर मंदिरात मध्यरात्रीपासून भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. देशभरात 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा केल्यानंतर जोपर्यंत घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेत नाही तोपर्यंत ही यात्रा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्यामुळे देशभरात यात्रा करणारा प्रत्येक भाविक हा घृष्णेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्यायला येतच असतो. पहिले 11 Jyotirlinga हे उत्तरामुखी आहेत, तर घृष्णेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. तर श्री घृष्णेश्वर मंदिरातून आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी सविस्तर आढावा घेतला, बघूया.
12वे Jyotirlinga असलेल्या श्री घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिवभक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. मंदिर परिसरामध्ये मोठ्या संख्येनं देशभरातले शिवभक्त दाखल झालेले आहेत. रात्री 12 वाजता आरती झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. दर्शन रांग जवळपास 1 किलोमीटर अंतरावर आहे. या शिवभक्ताच्या वतीनं अत्यंत शांततेनं घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं जात आहे.
दैनंदिन जीवनामध्ये कळत नकळतपणे केलेलं अनेक पाप असतात जीवांचा, त्या समस्त पाप नाहीसा करण्यासाठी म्हणून वर्षातून एकदा महाशिवरात्रीच्या पुण्यपर्वाने हा 12 ज्योतिर्लिंगापैकी घृष्णेश्वरांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येतात. त्याचप्रमाणे इथे येऊन भक्त जो आहे एक पुण्य सलिलामध्ये आज सगळ्यामध्ये भारतामध्ये जे आहे कुंभ महाकुंभ चालू आहे, तसं या संभाजीनगरामध्ये सुद्धा ज्योतिर्लिंगाची ठिकाणी घृष्णेश्वरांची ठिकाणी महाकुंभाप्रमाणे जो आहे भाविक भक्त इथं येतात.
मोहम्मद रिफानचा माधव सावरगावे, Saam TV, Ghrishneshwar, Verul.
तर आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्व 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन तुम्ही दिवसभर साम टीव्हीवर घेऊ शकणार आहात आणि या संदर्भातल्या बातम्या पुढे बघूयात वेगवान स्वरूपात. यवतमाळच्या दाभाडी येथील ओंकारेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली. प्राचीन कलाविष्काराचा उत्तम नमुना असलेल्या या मंदिरात भक्त दर्शनासाठी आले. मुंबईमधल्या प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिरात आज Mahashivaratri साजरी करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. मध्यरात्री 12 वाजेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी बाबुलनाथ मंदिरामध्ये गर्दी केली आहे.
तिकडे पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिरात शिवरात्रीची तयारी पूर्ण झाली आहे. भाविकांना उन्हाची झळ बसू नये म्हणून मंदिर परिसरात मोठा मंडप टाकण्यात आलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात महिलांकडून सामूहिक शिवस्तोत्राचं पठण केलं जात आहे. सकाळी विधिवत पूजा संपन्न झाली. त्यानंतर पहाटे 4 वाजेपासून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. मावळमध्ये पांडवकालीन घोरवडेश्वर शिवमंदिर आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळपासून घोरवडेश्वर मंदिरामध्ये राज्यासह पंचक्रोशीतून शिवभक्त अभिषेक पूजा करताय. उत्सव समितीच्या वतीने शिवभक्तांसाठी पाण्याची आणि भोजनाची मोफत सुविधा सुद्धा केली जाते. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सालबर्डी कोंडेश्वर करिता 950 पेक्षा अधिक बसफेऱ्यांचं आयोजन करण्यात आलं. अमरावती, मोर्शी, बडनेरासह 8 डेपोतून बसेस सोडण्यात येतील. 23 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान बसेस धावतील. या दरम्यान महिलांना प्रवासामध्ये 50% सूट शिवाय ज्येष्ठ नागरिकांना देखील ही सवलत शासनाकडून दिली जाईल.
होते मधात उभे होते. नाही, थंडी तर वाढले होते ना, ऑफिसवाले सल्ला करते ना नाही.
ठाण्यातल्या ढोकळी मंदिरामध्ये महाशिवरात्रीचं आयोजन झालेलं आहे. अनेक भाविक दर्शनासाठी मंदिरात येत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला आहे. 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीमध्ये हे वाहतुकीसाठी बदल असणार आहेत. पंढरपूरमधल्या विठुरायाच्या मंदिराचा लाकडी दरवाजा चांदीने मढवण्यात आलाय. त्यामुळे मंदिराच्या प्रवेशद्वाराची शोभा आणखी वाढली आहे. दरवाजा वाढवण्यासाठी मढवण्यासाठी नांदेडच्या विठ्ठल भक्त अर्गुलवार परिवारानं 30 लाखांची 30 किलो चांदी भेट दिली आहे. त्यातून लाकडी दरवाजा चांदीने मढवण्यात आलेला आहे. कुणकेश्वर मंदिराचा जत्रोत्सव उद्या संपन्न होतोय आणि त्यासाठी मंदिर परिसरात सजावटीच्या कामाला वेग आलाय. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी समुद्री स्नानासाठी लाखो भाविक या जत्रोत्सवाच्या निमित्तानं कुणकेश्वरात येतात. येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कुणकेश्वर मंदिर समितीने चोख नियोजन केलंय. मुंबईमधल्या सांताक्रूझमध्ये 25 फेब्रुवारीचा दिवस या महिन्यातला सर्वात जास्त उष्ण ठरलाय. मुंबईचा पारा 39 अंशांवर गेला आणि उन्हामुळे एकीकडे घाम तर दुसरीकडे प्रदूषणामुळे मुंबईकरांची चिडचिड वाढली. दुपारी ऊन जास्त होतं आणि त्यामुळे त्या काळात बाहेर जाणं टाळावं हे आवाहन सुद्धा करण्यात आलं. सरकारला ईव्हीएमचा घोळ करायचा होता म्हणून लाडकी बहीण योजना आणली असा गंभीर आरोप काँग्रेसचे खासदार प्रणिती शिंदेंनी केला. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारकडे इतर योजनेसाठी पैसे नाही आहे, आता 9 लाख लाडकी योजनेतून काढल्या जातील असा दावा प्रणिती शिंदेंनी केला.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टानं सुनावणी पुढे ढकलल्यानं निवडणुका रखडणार आहे. पुढील सुनावणी 4 मार्चला घ्यावी. दोन्ही गटाने सुप्रीम कोर्टाकडे ही मागणी केली आहे. या संदर्भात कोर्ट संध्याकाळी निर्णय देणार आहे. काँग्रेसचे माजी खासदार सज्जन कुमार यांना मोठा झटका बसला. 1984च्या शीख विरोधी दंगली प्रकरणी ते दोषी ठरलेले आहे. न्यायालयानं त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तर राऊस अव्हेन्यू कोर्टानं ही शिक्षा सुनावली. विशेष म्हणजे सज्जन कुमार आधीच दिल्ली कॅन्ट परिसरामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतायत. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरवरती आता गुन्हा दाखल झालेला आहे. कोरटकरकडे वेपन असल्याची माहिती समोर येते आणि या वेपनमुळे सावंत यांच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे कोरटकरकडचे वेपन पोलिसांनी जप्त करावे ही मागणी मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई यांनी केली. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. इंद्रजित सावंत हे ब्राह्मण द्वेष पसरवत आहे असा आरोप करत नागपूरच्या प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीने सावंतांना धमकावलं. इंद्रजित सावंत यांनी याबाबतचं कॉल रेकॉर्डिंग फेसबुकवरती पोस्ट केलं. सावंतांना धमकी देण्याची हिंमत तरी कशी होते असा सवाल संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदे यांनी केला. संभाजी ब्रिगेड इंद्रजित सावंतांच्या पाठीशी आहे. त्यांना धमकी देणाऱ्यांना संभाजी ब्रिगेड स्टाईल धडा शिकवू हा इशारा संतोष शिंदेंनी दिला. पेणमधल्या अनेक गणेश मूर्तिकारांनी आता मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेतली आहे. पीओपीच्या मूर्तीवरील बंदी उठवावी या मागणीसाठी मूर्तिकारांनी भेट घेतली आहे. पीओपीच्या मूर्तीवरती आता बंदी घातलेली आहे, तर व्यावसायिकांवर बेरोजगारीची वेळ येणार आहे असंही मूर्तिकारांनी म्हटलंय. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळेस मूर्तिकारांनी दिलाय. महाराष्ट्र परिवहन विभाग पुढच्या वर्षीपासून स्कूल बसेससाठी नवीन नियम लागू करेल. प्रत्येक स्कूल बसमध्ये आता पॅनिक बटन, अग्निशमन स्प्रिंकलर, GPS tracking system आणि CCTV कॅमेरे बसवणं बंधनकारक आहे. या नियमांचं पालन न करणाऱ्या स्कूल बसेसवर कठोर कारवाई केली जाईल. भिवंडी पालिकेतील 71 लाखांचा मालमत्ता कर थकवणाऱ्या इमारतींवर कारवाई झाली आहे. कारवाई न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कारवाईमध्ये इमारतीचे नळ कनेक्शन खंडित करत विद्युत मोटरही जप्त करण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये जीबीएस आजाराचे आणखी 2 रुग्ण आढळले. शहरातील आतापर्यंत रुग्णांची संख्या 23 झाली. दोघांवर खासगी रुग्णालयात उपचार होत आहे. तर रुग्ण धंतोली झोनमधील, तर दुसरा रुग्ण आता शहरातल्या इतर भागातील आहे अशी देखील माहिती आहे.
वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी 2 दिवसीय पतंग महोत्सवाचं आयोजन झालं. माझा वेंगुर्ले या संस्थेने सलग 6व्या वर्षी पतंग महोत्सवाचं आयोजन केलं. या पतंग महोत्सवाला पर्यटकांची अलोट गर्दी दिसली. तर टीम मँगलोर आणि टीम फ्लाय 360 डहाणूच्या सदस्यांनी पतंगबाजीचं प्रदर्शन घडवलं.
आमचा आनंद विक्री उपलब्ध आहेत, तर आपण जरूर.
आणि आता बातमी मुंबईकरांसाठी, कारण मुंबईकरांना फेब्रुवारीमध्येच भयंकर अशा उन्हाळ्याचा सामना करावा लागतोय. 25 फेब्रुवारी म्हणजे मंगळवार हा या महिन्यातला सर्वात जास्त उष्ण दिवस ठरलाय. मुंबईचा पारा 38.7 अंशांवर पोहोचला होता. तर 8 वर्षांपूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये 38.2 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आलेली होती. उन्हामुळे एकीकडे घाम तर दुसरीकडे प्रदूषणामुळे मुंबईकरांची चिडचिड होती आहे. दुपारी ऊन जास्त आहे, या काळात बाहेर जाणं टाळावं हे आवाहन सुद्धा आरोग्य तज्ज्ञांनी केलं आहे. महामुंबई परिसरात तापमान किती होतं बघूयात. कर्जतमध्ये 39.2, डोंबिवलीत 39, उल्हासनगरमध्ये 39 अंश सेल्सिअस, ठाण्यामध्ये 38.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. मुंबईमध्ये 38.7, नेरूळमध्ये 38.7, पनवेलमध्ये 38.6 आणि पालघरमध्ये 38.6 इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. काळजी काय घ्यायची तर भरपूर पाणी प्या, पाणीदार फळं, ताक, सरबत प्या, ताजे आणि हलके अन्न घ्या, सुती, मुलायम आणि सैल कपड्यांचा वापर करा. घराबाहेर पडताना सनस्क्रीनचा वापर करा. आहार आणि व्यायामासोबत पुरेशी झोप घेणं देखील आवश्यक आहे. तर उन्हाचा कडाका वाढलाय, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. शिवाय राज्यभरातल्या सर्व मोठ्या आणि महत्त्वाचे अपडेट वेगवान स्वरूपात. कोल्हापूर या ठिकाणच्या रेंदाळमध्ये सहकारी बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांना बेदम चोप देण्यात आलाय. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या सदस्यांकडून बँकेच्या वसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण झाली आहे. वसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बेदम चोप देतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय. उल्हासनगर या ठिकाणी आता खड्ड्यांमुळे एका तरुण डॉक्टरचा बळी गेलाय. 28 वर्षांचे डॉक्टर हनुमंत डोईफोडे बाईकवरून जात होते, त्यावेळेस रस्त्यातील खड्ड्यांमुळे त्यांची गाडी स्लिप झाली आणि त्यांचा अपघात झालाय. त्यांना कल्याणच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं, मात्र अतिरक्तस्राव आणि फुफ्फुसाला मार लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला.
छत्रपती संभाजीनगरच्या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये आता सायबर गुन्ह्यांसाठी स्वतंत्र डेस्क असतील. सायबर गुन्ह्यांची संख्या वाढती आणि असं असल्यानं जलद तपासासाठी 16 पोलीस ठाण्यांमध्ये अशा तक्रारींसाठी स्वतंत्र डेस्क सुरू करण्याचा निर्णय आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी हा निर्णय घेतला आहे. कुंभमेळ्यात जे श्रद्धाळू पोहोचू शकलेले नाही अशांकरता भंडाऱ्यातच पवित्र स्नानाचं आयोजन करण्यात आलं. प्रयागराज त्रिवेणी संगमावरील अमृतजल टँकर आणि रात्रीपर्यंत भंडाऱ्यामध्ये पोहोचणार आहे. भंडाऱ्यातील खाम तलाव या परिसरामध्ये भाविकांना पवित्र स्नान सुद्धा करता येणार आहे. घरात शौचालय नसल्यानं शौचालयाला उघड्यावर जावं लागतं म्हणून पत्नीने थेट माहेर गाठलंय. अकोल्यातल्या दिग्रसमधला हा प्रकार आहे. विशेष म्हणजे घरात शौचालय बांधलं जात नाही तोपर्यंत मी सासरी येणार नाही ही अट या बायकोने नवऱ्यासमोर घातली आहे. मलकापूरच्या मातोश्री जिनिंग ब्रेसिंगला आग लागली. आगीमध्ये कापसाच्या 6 ते 7 गंजांना आग लागली, त्यामुळे 1 ते 1.5 कोटींचं नुकसान झालं.
साइड में नहीं, लेफ्ट साइड में, आपके आपके तरफ से लेफ्ट साइड में.
फॅक्टरीमध्ये आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्यापही कळू शकलेलं नाही. गोव्यात बनावट दारू विक्रीसाठी आणणाऱ्या सिमेंट मिक्सरसह 66,39,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई ठाणे शुल्क विभागाच्या भरारी पथकानं केली आहे. आणि आता बघूयात एक Breaking News, कारण विधिमंडळाचं कामकाज अधिक परिणामकारक होण्यासाठी विधानमंडळ समित्यांच्या 11 अध्यक्षांची नावं भाजपनं आता निश्चित केली आहे. मात्र मित्रपक्ष शिंदे सेना आणि अजित पवार गटानं अजूनही नावं कळवलेली नाही. लवकरच ही नावं कळवण्यात येतील असं शिंदे आणि पवार गटाचं म्हणणं आहे. तर भाजपकडून कुणाची नावं नेमकी घोषित करण्यात आली आहे बघूयात. सार्वजनिक उपक्रम समितीसाठी राहुल कुल, आश्वासन समितीसाठी रवी राणा, पंचायत राज समितीसाठी संतोष दानवे पाटील यांचं नाव समोर आलंय. अनुसूचित जाती यासाठी आता नारायण कुचे, अनुसूचित जमाती कल्याणसाठी राजेश पाडवी, महिला हक्क कल्याणसाठी मोनिका राजळे, इतर मागासवर्गीय कल्याणसाठी किसन कतोरे, मराठी भाषा समितीसाठी अतुल भातखळकर, विशेष हक्क समितीसाठी राम कदम यांचं नाव आता समोर आलेलं आहे. धर्मादाय खासगी रुग्णालय या समितीसाठी नमिता मुंदडा आणि आमदार निवास व्यवस्थेसाठी सचिन कल्याण शेट्टी यांचंही नाव समोर आलंय.
पुढे इतर राजकीय बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात गुप्त भेट झाली आहे. मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास बावनकुळेंच्या बंगल्यावर जवळपास 1 तास ही बैठक झाली आहे. या भेटीवेळी भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहिले आहेत. जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या भेटीवर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. एखाद्या मंत्र्याला कुणी भेटत असेल तर त्यात वावगं काय असं राऊत म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना स्थगिती देण्याचं काम मुख्यमंत्री फडणवीसांकडून सुरू आहे. यावर संजय राऊत यांनी शिंदे गटावर निशाणा साधलाय. घटनाबाह्य सरकारच्या काळात राज्यामध्ये आर्थिक अराजकता सुरू होती, तर फडणवीस हे चक्र थांबवण्याचं काम करत असतील तर चांगलं आहे असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेंना टोला लगावला. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी नीलम गोऱ्हेंना कायदेशीर नोटीस पाठवली. वकील असीम सरोदे यांच्यामार्फत अंधारेंनी गोऱ्हेंविरोधात अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळतं असं विधान गोऱ्हेंनी केलेलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकी स्थगिती प्रकरणामध्ये नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं निर्णय राखून ठेवला. 1 मार्चला नाशिक जिल्हा न्यायालय निर्णय देणार आहे. मात्र न्यायालयाच्या निर्णयावर मंत्री माणिकराव कोकाटेंनी आक्षेप घेतलाय. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी पुण्यातील खेडमध्ये अनधिकृत रिसॉर्टमध्ये पार्टी केल्याचा व्हिडिओ वडेट्टीवारांनी ट्विट केला. या व्हिडिओमध्ये अधिकारी डान्स करताय, जनता कर भरते आणि महसूल अधिकारी अनधिकृत रिसॉर्टवर ते मौज करतात असं ट्विट यावेळेस वडेट्टीवारांनी केलं आणि बावनकुळेंवर निशाणा साधला. पशुवैद्यक विश्वात शिक्षण घेणाऱ्या आणि शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना फडणवीस सरकारनं मोठी खुशखबर दिलेली आहे. कारण पुणे जिल्ह्यातील बारामती आणि बीड जिल्ह्यातील परळी या ठिकाणी नवीन पशुवैद्यक पदवी या महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. त्यासाठी मंजुरी मिळाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 7 मोठे निर्णय या संदर्भात घेण्यात आलेले आहेत. 5 कोटींच्या कामासाठी आता 5 लाखांची मागणी केल्याचा गौप्यस्फोट राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केला. तत्कालीन रोहियो मंत्री संदीपान भुमरेंच्या OSDंनी 5 लाख मागितल्याचा आरोप मिटकरींचा आहे. 2 दिवसांपूर्वी बेळगावमध्ये महाराष्ट्रातील ST याशिवाय चालक आणि वाहकाला काळं फासलं. त्यानंतर मराठी कानडी वाद पुन्हा विकोपाला गेला. अशात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. आणि यानंतर एक मोठी बातमी, कारण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी घडामोड आहे. दहावीची बोर्डाची परीक्षा आता वर्षातून दोनदा होणार आहे. 2026 या सालापासून आता या निर्णयाची अंमलबजावणी होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगली कामगिरी करता यावी यासाठी वर्षातून दोनदा परीक्षा घेतली जाईल. विद्यार्थ्यांनी दोन्ही परीक्षा दिल्यानंतर मिळालेले सर्वोत्तम गुण हे ग्राह्य धरले जातील. तसा पर्याय विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे. सीबीएसई बोर्डानं 2026 पासून वर्षातून दोनदा दहावीच्या बोर्ड परीक्षा घेण्यासाठी मंजुरी दिली आहे. सीबीएसईसाठी असणारा हा निर्णय जो आहे तो एसएससीसाठी देखील बोर्डात लागू होणार आहे का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे आणखी एक मोठी घडामोड आहे. शेअर बाजारासह विविध क्षेत्रामध्ये आता गुंतवणुकीमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. त्यातच आभासी चलनात म्हणजे बिटकॉइन्समध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जर तुम्ही सुद्धा बिटकॉइन किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करत असाल तर सावधान, कारण तब्बल 6600 कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणामध्ये मंगळवारी केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं अर्थातच सीबीआयनं महाराष्ट्रातील पुणे, नांदेड, कोल्हापूरसह दिल्ली आणि बंगळुरू या शहरांमध्ये तब्बल 60 ठिकाणी धाड टाकली आहे. महिन्याला 10% परतावा दिला जाईल असं प्रलोभन दाखवण्यात आलं. मोठी आर्थिक फसवणूक झाली. अजय भारद्वाज याने 2015मध्ये देशभर एजंटचं जाळं नेमलं होतं. फसव्या योजना बाजारात आणल्या होत्या. मात्र 2च वर्षांमध्ये कंपनीने परतावा देणं बंद केलं. अतिशय मोठी अशी फसवणूक म्हणावी लागेल. बिटकॉइनमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर तुम्ही आता सावध राहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण देशभरात ही फसवणूक होत असल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि त्यामुळे गुंतवणूक करण्याच्या आधी सर्व शहानिशा करा आणि मगच गुंतवणूक करा हे आवाहन सुद्धा केलं जात आहे. महिन्याला 10% परताव्याचं आमिष यावेळेस दाखवण्यात आलं आणि त्यानंतरच ही फसवणूक झालेली आहे. खरं तर अशा प्रकारच्या आमिषांना बळी पडू नका हेच आवाहन केलं जात आहे.